नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे लग्नासंदर्भातली. तरुणाचे खोटे लग्न लावून लाखोंचा गंडा घालणारे मायलेक गजाआड. सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी विवाह करणारी नवरी वाटेत धूम लावून पळाली. विवाह इच्छुक तरुणाचे खोटे लग्न लावून लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या यशोदा उर्फ केशरबाई किसन पवार, वय वर्ष 45, जालेराम किसन पवार, वय वर्ष 27, राहणार दोघे वेरूळ, तालुका कळवण, या मायलेकास अभोणा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली असून तोतया शुभमंगलाची राज्यात मोठी चर्चा सुरू झाली आहे. या शुभमंगलची राज्यात मोठी टोळी सक्रिय असल्याचा संशय व्यक्त होत असून इतर गुन्हेगारी कारवायांशी त्यांचा काही संबंध आहे काय याचा तपास असल्याचे पोलिसांच्या सूत्रांकडून माहिती मिळत आहे. Bulettin13 न्यूजसाठी ब्युरो, कळवण.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.